नमस्कार, माजलगाव तालुक्यातील आपण बेलुरा गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी अ, बेलुरा गावामध्ये जलमिशन पाणी पुरवठा योजनाचं काम करण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणी अ, जे रस्ता उखडण्यात आलेला आहे, या रस्त्याची कुठलीही ग्रामपंचायतची नाहरकत न घेता या जलमिशन पाणीपुरवठा योजनेच्या गुत्तेदारानं अ, मनमानी कारभार करून या ठिकाणी सहा महिन्यामध्ये सिमेंट रस्ता झालेला असताना या सिमेंट रस्ता पूर्ण उखडून गेलेला आहे. खरोखर सहा महिनेच झालेलं होतं या रस्ता करण्यात आला होता आणि पूर्ण रस्ता उखडलेला दिसत आहे आपल्याला, आपण पाहू शकताय. आणि कुठलीही या ठिकाणी व्यवस्थित अ, खड्डे बुजवलेले नाहीत. तरी याची अ, प्रशासनाने दखल घेऊन अ, योग्य ती गुत्तेदारावर कारवाई करण्यात यावी. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव, बेलुरा.